Preview. Preview.
जास्त वेळ न घेता लगेच माझ्या कवितेला सुरुवात करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्रावणधारा. आला श्रावण महिना, बरसल्या सरीवर सरी, सजली सृष्टी नटली जणू काय नववधू आली धरतीवरी. काय तो देखावा निसर्गाचा, बघा वनदेवताही नटली, शालू पांघरून हिरवा कंच, मातीचा सुगंध दरवळती. पावसाच्या धारा पडती झरझर जमिनीवरती, भरले नदी नाले तुडुंब, वाऱ्या संगे गवतही डुलती. पानावर दवबिंदू होऊनी मोत्याची माळ भासती, तुझ्या कळत नकळत येण्यानी बळीराजाही सुखावती. नभी मेघ दाटून पाहतो, मुक्त होऊन वारा, इंद्रधनुष्य सप्तरंग उधळतो, जेव्हा येती श्रावणधारा, जेव्हा येती श्रावणधारा. धन्यवाद.